हॅलो, नमस्कार. आज आपण आपल्या कात्रजपासून अवघ्या 20 मिनिटाच्या अंतरावरती आहोत. आपल्याला हा बाजूला जो दिसतो समोर हा सासवड रोड आहे. इथं पुढं समोरच्या बाजूला 1 किलोमीटरवरती भिवरी गाव आहे आणि इकडं बोपगाव आहे. ह्या दोन्ही गावांच्या मधोमध हा मी एक प्रोजेक्ट चालू केला होता, माउंट 88 फॅमिली रेस्टॉरंट म्हणून. मी गेल्या 5-7 महिन्यापासून मध्यंतरीच्या कालावधीमध्ये ज्या माझ्या जीवनामध्ये काही राजकीय घडामोडी घडल्या आणि त्यामुळं माझं थोडं ह्या प्रकल्पाकडे दुर्लक्ष झालं आणि त्याच्यानंतरनं लगेचच निवडणुका लागल्या, मग निवडणुकाची धामधूम बाकीच्या सगळ्या. आणि हा प्रोजेक्ट जो मी तयार केला होता माउंट 88 म्हणून, हा बापदेव घाटापासून अवघ्या 3 किलोमीटरवरती आहे आणि मुख्य रस्त्यावरती आहे. तर मी या ठिकाणी हा प्रोजेक्ट एक केला होता. रेड्डीज तंदूरसुद्धा मी याच्यामध्ये फ्रँचायझी त्याची घेतली होती. आणि हा प्रोजेक्ट करत असताना अतिशय मन लावून मी हा संपूर्ण हॉटेलचा विषय केला होता की एक मुलाचा हॉटेल मॅनेजमेंटचा कोर्स झालेला आहे, बाकीच्या घरामध्ये सुद्धा मुलं होती, त्यांना एखादा चांगला व्यवसाय चालू असावा, ह्या भावनेतून मी हा प्रोजेक्ट पूर्ण चालू केला. आपण पाहू शकतो की मी प्रत्येक विषय अतिशय मन लावून केलेला आहे. या ठिकाणी फ्लॉवर्स बेड्स आहेत, हा संपूर्णपणे पार्किंगचा परिसर आहे. हा इकडे लहान मुलांना खेळण्यासाठी जागा आहे समोरच्या बाजूला. ह्याच्यामध्ये सगळ्या पार्किंग गाड्या पार्किंग असतात. इथल्या बाजूला इकडं पानटपरीसाठी जागा आहे, ती पण या बाजूला होती. इथं पानटपरी आहे साईडला. ही संपूर्ण ही मोकळी जागा आहे.
तसं पाहिलं तर आपल्या मराठी माणसाने व्यवसायात जावं, व्यवसायामध्ये मार्गक्रमण करावं असं प्रत्येकाचं स्वप्न असतं. और मी सुद्धा मला वाटत होतं की हॉटेल व्यवसायामध्ये आपण नशीब आजमावायला पाहिजे, परंतु या व्यवसायामध्ये फार मोठ्या प्रमाणात मला वाटतं की ज्या लोकांचं स्किल्ड आहे त्याच लोकांनी हा व्यवसाय करावा, कारण याच्यामध्ये नाही असं नाही प्रॉफिट आहे. आज अनेक लोकांनी या व्यवसायामध्ये आपलं स्वतःचं नशीब आजमावलं. लोक हॉटेल व्यवसायात अतिशय चांगला जम बसला अनेकांना, मराठी माणसांनी सुद्धा. परंतु मला असं वाटलं होतं की मला याच्यामध्ये थोडं लक्ष देता येईल, कारण इथं वरच्याच बाजूला ह्याच्यावरतीच माझा रिसॉर्ट पण आहे आणि मला वाटत होतं की ह्याच्यामधनं त्याची चेन होईल. पण नेमकंच मला वाटतं की व्यवसाय चांगला होता, व्यवसाय चांगला बसला पण होता, परंतु माझी कदाचित वेळ चुकली आणि मी चुकीच्या वेळेमध्ये ह्या व्यवसायात हात घातला आणि त्याच्यानंतरनं निवडणुकांची सगळी धामधूम चालू झाली. माझं जे काय तुम्ही पाहिलं असेल की नंतरनं बऱ्याच काही स्थित्यंतरं माझ्या राजकारणामध्ये घडली आणि हे सगळं करत असताना मी ह्या सगळ्या विषयावरती फार अभ्यास करून सगळं केलं होतं. आपण पाहू शकतो सगळं की ही जी एंट्री आहे ही सुद्धा एंट्री पूर्व पश्चिम एंट्री आहे. मी अगदी वास्तुशास्त्रानुसार सगळ्या गोष्टी याच्यामध्ये बसवलेल्या आहेत की ही एंट्री अतिशय प्रशस्त असावी म्हणून मी ही एंट्री केली हॉटेलची. आपण आतमध्ये आल्यानंतर न पाहू शकतो की इकडं आज मी हे सगळं तुमच्या संग शेअर का करतोय, कारण मला ह्या सगळ्या गोष्टी चालवायला द्यायच्यात आणि त्यासाठी योग्य व्यक्तीची मी निवड करतोय. मला गेल्या अनेक दिवसामध्ये अनेक लोक या व्यवसायासाठी आली माझ्याकडं की आम्ही करतो म्हणून, परंतु मला वाटलं की जर आपण इतकं सगळं चांगलं केलं आहे तर त्याच्यामध्ये माणसंसुद्धा तशा पद्धतीची क्वालिटी देणारी आली पाहिजेत, या ठिकाणी कुठला अनधिकृत विषय नाही झाला पाहिजे. या भावनेतून मी या सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत आणि मला वाटतं अनेक जणांनी अप्रोच केला, परंतु काही लोकांनी त्याच्यामध्ये वेगळा इंटरेस्ट दाखवल्यामुळं मला ते काही त्या गोष्टी जमल्या नाहीत. आपण पाहू शकतो की इथं हा रिसेप्शन काउंटर आहे, इथं हा संपूर्ण असा चालू याच्यामधलाच बोर्ड आहे की त्याच्यामध्ये काय काय असेल आतमध्ये. हा ब्रेकफास्टचा सेक्शन आहे, इथं आपण पाहू शकतो. या ठिकाणी मी अगदी सुरुवातीलाच आतमध्ये आल्या आल्याच इथं हा पूर्णपणे ब्रेकफास्टचा सेक्शन केला होता की याच्यामध्ये आपण हा तवा पाहू शकतो ब्रेकफास्टचा. हा संपूर्ण ब्रेकफास्टची ट्रॉली आहे. हा इथं वेगळा सेपरेट किचन आहे हा याचा. इकडच्या बाजूला जो तुम्हाला हे करता म्हणजे काय म्हणतात त्याला, मिरच्या वगैरे वाटण्यासाठी जे लागतं ते हे प्रोसेसिंग आहे सगळी. याचं सगळं सेपरेशन मी बरोबर बाजूला काउंटर बिउंटर या ठिकाणी ब्रेकफास्टचा हा संपूर्ण टेबल इकडं होता ब्रेकफास्टचा. आणि समोरच्या बाजूला आपण पाहू शकतो की समोरच सगळं एंट्रन्स पण आहे. ही संपूर्ण वेटिंग लॉबी आहे. या ठिकाणी हे वेटिंगसाठी मी इकडं टेबल लावलेले आहेत की जर समजा आतमध्ये गर्दी व्हायची, ज्यावेळेस गर्दी होईल त्या टायमाला लोक इकडं वेटिंगला असायची. सॉरी, खाली पण आपण पाहू शकतो की मी एंट्रन्ससुद्धा अतिशय प्रशस्त असं ठेवलं आहे, कुठल्या त्याच्यामध्ये कमतरता केली नाही. इथं आतमध्ये आल्यानंतर ना हा एक कॉमन हॉल आहे, ह्याच्यामध्ये हे सगळं रेडी आहे. खुर्च्या, टेबल, ह्या सगळ्या गोष्टी इथं काही आणावं लागणार नाही आहे. म्हणजे जी कोणी व्यक्ती इकडं हा ज्याला व्यवसाय करायचा असेल, कारण आज बघा हॉटेल व्यवसाय करायचं म्हटलं तर अगदी कन्स्ट्रक्शनपासून सगळ्या गोष्टी कराव्या लागतात. टेबल लागतात, खुर्च्या लागतात, रिसेप्शन, बाकी या सगळ्या गोष्टी लागतात. इथं हे सगळं रेडी आहे माझ्याकडे. हा संपूर्ण एवढा तुम्ही हा पॅसेज पाहू शकता, हा संपूर्णपणे हा हॉल आहे. या हॉलमध्ये आपला हा आपण बरोबर याच्यामध्ये तुमचा कॅश काउंटर आहे. कॅश काउंटरसुद्धा हा पूर्णपणे इथं अगदी अगदी तुम्ही QR कोडसुद्धा इकडे रेडी आहे. हा इथं पूर्णपणे सगळे कॅमेरेज आहेत आतमध्ये. तुमचं काउंटरचं पेमेंट मशीन आहे. हे संपूर्णपणे हा कम्प्युटर इथं याचा बिलिंगचा कम्प्युटर आहे. हे संपूर्णपणे कॅमेरे आतमध्ये CCTV कॅमेरे बसवलेले आहेत. हे सगळं म्हणजे इथं कुठलाही विषय सगळ्या मशिनरी इथं सगळे रेडी आहेत. कुठल्याही याच्यामध्ये असं काही ठेवलं नाही. कॅमेरे पण आपण संपूर्णपणे सगळे कॅमेरे पण लावून घेतलेले आहेत. हा आपला तुमचा ह्याचा इथला काउंटर, डिस्प्ले काउंटर आहे. अशी कुठलीच गोष्ट नाही त्याच्यामध्ये नाही आहे की तुम्हाला ज्यांना कुणाला या ठिकाणी व्यवसाय करायचा असेल त्यांनी चमचासुद्धा आणायचा नाही आहे. म्हणजे आपण इथं पाहू शकतो की सगळं रेडीमध्ये आहे. इथं कुठलाच असा विषय मी सोडलेला नाही की ज्याच्यामध्ये तुम्हाला काय गोष्टी घ्याव्या लागतील, आणाव्या लागतील. सगळं काही मी इथं घेऊन ठेवलं आहे. फक्त प्लेट्स आहेत, अगदी अगदी टिश्यू पेपरसुद्धा इथं आहेत, मेनू कार्ड्स आहेत तिथं. त्यामध्ये जे आपला मेनू असतो तो सुद्धा सगळा रेडी आहे.
हा एक हॉल आहे, याच्यामध्ये मग तुम्ही हा आईस्क्रीमचा फ्रीज पाहू शकता. आईस्क्रीमसाठी सुद्धा इकडे आपण सेपरेट विषय केला होता की आईस्क्रीम काउंटरसुद्धा इकडे आहे. हा संपूर्ण हॉल, ह्याच्यामध्ये कमीत कमी ॲट अ टाईम एका वेळेस 40 ते 50 लोक बसू शकतात. अशा प्रकारचं हे टेबलचं मॅनेजमेंट जिकडचं तिकडे आहे. हे सगळे टेबल्स आणि खुर्च्या ह्या हॉलमधल्या आहेत. हा हॉलसुद्धा पूर्णपणे मी वास्तुशास्त्रानुसार बनवला आहे की त्याचा एंट्रीसुद्धा आपण पूर्व पश्चिम घेतलेली, जी की पूर्वी दक्षिण उत्तर होती, ती बंद करून तो आपण पूर्व पश्चिम केलेली आहे. लाईट गेली का रे? जनसेट नाही होणार चालू आता नेमकी. फोन करून बघ बरं, फोन करून बघ बरं. चालू नाही होणार तू जनसेटवरती नाही चालू होणार. बघ बरं, चालू करून तो स्टार्टर तर मारून बघ. आपण इथं पाहू शकतो, म्हणजे कुठलीच गोष्ट मी याच्यामध्ये, ही लॉबी आहे पूर्णपणे. आपण आता इथं ही लॉबी पाहू शकतो. आता नेमकी लाईट गेली आता. आम्ही पाहतो जनसेट चालू होतो. जनसेट आहे आपल्याकडे. हा टॉयलेट्स आहेत, हा लेडीज टॉयलेट्स आहेत, जेंट्स टॉयलेट्स आहे बाजूला. आपण आतमध्ये किचन पाहू तोपर्यंत. हां, आली आली आली. आपण ही लॉबी पाहू शकतो. इथे आपण संपूर्णपणे याच्यासाठी व्यवस्था केलेली आहे. वॉश बेसिन हा इथं, हा जेंट्स टॉयलेट आहे. याच्यामध्ये 2 WC आहेत. बाकी हा एकदम व्यवस्थित लक्झरियस बनवलेला पण हा जेंट्स टॉयलेट्स आहे. बाजूला इकडं लेडीज टॉयलेट आहे. याच्यामध्ये सुद्धा आपण सगळ्या व्यवस्था आतमध्ये.
याच्यामध्ये सुद्धा वॉश बेसिन सेपरेट आहे, आरशाची व्यवस्था आहे, इकडं WC बाजूला आहे. आणि हा जो लॉबी इथं इथे हा लॉबी एकदम मी हा प्रशस्त ठेवला, कारण इथल्या आतमधल्या बाजूला हॉल आहे पूर्णपणे. इथं आतमध्ये पार्टी करू शकतो आपण, पार्टी हॉल आहे किंवा एखादा छोटासा बर्थडे सेलिब्रेशन असेल ते करू शकतो आपण त्याच्यामध्ये. म्हणून हा दोन्हींना कॉमन असण्यासाठी हा सर्व्हिस काउंटरसुद्धा किचन इथं असल्यामुळं या दोन्ही बाजूला सर्व्हिस देताना कुठली कंजेस्टिंग होऊ नये, गर्दी होऊ नये म्हणून हा या पार्टसाठी हा वेगळा इथून एंट्रन्स होऊ शकतो. इथं आतमधल्या बाजूला हा हॉल आहे पूर्णपणे. आपण हा हॉल पाहू शकतो. याच्यामध्ये हा पूर्ण फॅमिली सेक्शन आहे. काय रे, परत लाईट गेली, लाईट गेली. तो जनसेट चालू होते का बघ. हा पूर्ण फॅमिली सेक्शन आहे. याच्या भागामध्ये हे पूर्णपणे बनवलेलं आहे एकदम. इथं याच्यामध्ये आपण पार्टीसुद्धा करू शकतो. एखादा छोटासा बर्थडे किंवा एखादा छोटंसं जर तुम्ही सेलिब्रेशन तुमच्या ॲनिव्हर्सरीचं करायचं असेल किंवा इतर काय करायचं असेल ते सुद्धा तुम्ही ह्या हॉलमध्ये करू शकता. साधारण 60 ते 70 लोकांची इथे सुद्धा सिटिंग कॅपॅसिटी आहे. या भागामध्ये सुद्धा हा वेगळा सेपरेट काउंटर सेक्शन, इथं सेपरेट काउंटर आहे. आणि या हॉलसाठी इथला जो हॉल आहे या हॉलसाठी सुद्धा टॉयलेट बाथरूमची सेपरेट व्यवस्था आहे. ती सुद्धा अगदी वास्तुशास्त्रानुसार एकदम ॲक्युरेट केलेली आहे या बाजूला इकडे होते का. आता इथं सुद्धा जर आपण पाहिलं तर हा तो वरचा पार्ट होता सेपरेट वरच्या हॉलचा. आता ह्या हॉलचा जरी आपण सेपरेट पार्ट पाहिला तरी ह्या हॉलसाठी सुद्धा लागणारं सगळं साहित्य म्हणजे अगदी अगदी इथं सुद्धा कुठलंच साहित्य तुम्हाला विकत आणायचं नाही, अगदी चमच्यासहित सगळं घेतलेलं आहे, सगळं इथं रेडीमध्ये आहे. आपण इथे पाहू शकतो हा सुद्धा सेक्शन पूर्णपणे याच्यामध्ये सुद्धा सगळे मटेरियल आहे तसंच आहे. हा सुद्धा आपण इथं पाहू शकतो. आता इथं हा स्टोर रूम आहे. इथं ह्या हॉलसाठीचं लागणारं स्टोरेज, सगळं स्टोरेज इथं आहे. शिवाय आता जे सर्वंट क्वार्टर्स असतात, म्हणजे जे लोक तुमच्याकडं राहायला, म्हणजे जे कामगार वेटर्स वगैरे जे तुम्हाला राहायला लागतात, इथं राहतात, त्यांच्यासाठी सुद्धा आपण सेपरेट कनेक्टिंग, म्हणजे इतर दुसऱ्या ठिकाणी कुठेही जर कामगार बाहेर कुठेतरी राहायला गेला तर तो जाण्या येण्यासाठी त्याला वेळ लागतो, म्हणून तो त्या सगळ्या गोष्टी करण्यासाठी मी त्यांची सुद्धा इथंच व्यवस्था केलेली आहे.
हे कामगारांसाठीचं टॉयलेट बाथरूम, इथं जी लोकं राहायला असतील हे त्यांच्यासाठी सेपरेट टॉयलेट बाथरूम आहे. आणि ह्या अशा ह्या 4 आणि ह्या 4 8 रूम मी इथं अशा बनवलेल्या आहेत की ज्या कर्मचारी इथं राहू शकतात त्याच्यामध्ये. इथं नेमकी लाईट गेली आता. ह्या सगळ्या सर्वंट क्वार्टर्स आहेत, म्हणजे कामगारांसाठी, जे कामगार तुमच्या हॉटेलला राहतात त्यांना इतरत्र बऱ्याचदा काय होतं की इतरत्र कुठेतरी दुसरीकडे व्यवस्था केली जाते, मग ते येण्या जाण्यासाठी त्यांचा वेळ होतो आणि त्यासाठी मी ह्या ठिकाणी सुद्धा ह्या 8 रूम आहेत, या 8 रूमसुद्धा हॉटेलला कनेक्टिंगच इथं ठेवल्या होत्या की ही लोकं कुठे दुसरीकडे जाऊ नये, त्यांना इथंच राहण्याची व्यवस्था असावी म्हणून ह्या 8 रूम त्या कर्मचाऱ्यांसाठी सुद्धा केलेल्या आहेत. आपण इथं पाहू शकतो बाजूला हा जो पोर्शन आहे बाहेरचा, इथं आपण ह्याच्यामध्ये पार्किंगसुद्धा करू शकतो. हा जो पोर्शन आहे बाहेरचा की हा सर्वंट क्वार्टर्स, जे सर्वंट तुमचे कामगार राहतात त्यांना जेवण्यासाठी ही व्यवस्था, जनसेटची सुद्धा आपण पूर्णपणे 30 kVचा जनसेटसुद्धा आपण इथं ॲडजस्ट केलेला आहे. तो जनसेटसुद्धा हा संपूर्णपणे लोड हा जनसेटवरती टाकलेला आहे. त्यामुळे इथं जरी लाईटचं फ्लक्च्युएशन कधी झालं, लाईट कमी जास्त झाली तरीसुद्धा इकडं जनसेटसुद्धा आपण पाहू शकतो. या सगळ्या भागामध्ये टोटल 100% सगळं कॅमेरा, CCTV कॅमेरासहित सगळं एकदम ओके आहे. हां, आपण हा सगळा हॉल पाहू शकतो की हा हॉल आपण पार्टी हॉल म्हणून सुद्धा यूज करतो. आणि अरे हां, याच्यामध्ये सेटिंग कॅपॅसिटीसुद्धा अतिशय चांगली आहे, प्रशस्त असे याच्यामध्ये सगळे हे जे केलेले आहेत, जे सोफे केले आहेत ते सुद्धा सगळे व्यवस्थित एकदम प्रशस्त आहेत. याच्यामध्ये आतमधल्या भागामध्ये सुद्धा साऊंड सिस्टीम चालू आहे ना, लाव बरं. पण ह्या भागासाठी इथं एक सेपरेटसुद्धा व्यवस्था केली होती की इकडं हे सगळे फ्रीज वगैरे, जे डीप फ्रीज वगैरे लागतात त्यासाठी हे सगळे फ्रीज बीज सगळे आपण पूर्वीच घेतलेले आहेत.
हे जे काही मोठाले फ्रीज लागतात हे सुद्धा जागेवरती रेडी आहे. याच्यामध्ये पूर्णपणे साऊंड सिस्टीमसुद्धा या हॉलला सगळी केलेली आहे. याच्यामध्ये कुठलीही वस्तू ज्याला कुणाला आज एखादा व्यवसाय चालू करायचा असेल त्यासाठी पहिल्यांदा जे भांडवल लागतं तुम्हाला 5-50 लाख रुपये भांडवल लागतं, तर ते कुठलंही याच्यामध्ये भांडवल आपल्याला कुठेही गुंतवायची गरज नसणार आहे. कारण मला वाटतं की कोणतरी होतकरू एखादा कोणतरी चांगला माणूस की जो ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या पद्धतीने, कारण मी सुद्धा रेंटवरती घेतलेलं आहे सगळं, मला सुद्धा देताना हा माझा 4-5 वर्षाचा करार आहे आणि त्याच्यामध्ये मला ह्या सगळ्या गोष्टी व्यवस्थित निरंतर चालू ठेवायच्यात. आणि त्याच्याकरता एखादी चांगली व्यक्ती जी खरंच होतकरू असेल, ज्याला काम करायची गरज आहे, त्याला भांडवलाची गरज असते, परंतु भांडवलाअभावी तो माणूस काम करू शकत नाही. मग त्याला भांडवलाची महत्त्वाची गरज असते की पैसे हे सगळं उभारण्याकरता जो पैसा लागतो तो इथं काहीच करायचं नाही. अगदी आपलं जे काही ज्याच्याबरोबर माझं कोणाचं ॲग्रीमेंट होईल त्यांनी उद्या तरी फक्त काय करायला लागेल, स्टोअर रूमला माल भरायचा आणि उद्यापासून hotel चालू करायचं. त्याचा त्यांनी व्यवसाय जर व्यवस्थित सेट केला तर मला या ठिकाणी चांगलं व्यवसाय चालू होता. परंतु आता होतं काय की निवडणुका झाल्या, त्याच्यानंतरनं सगळ्या गोष्टी पाहिल्या तर थोडं वेळेचा माझ्याकडे फार कमी वेळ कमी पडते. त्यामुळं मला वाटतं की मी हा निर्णय घेतला की एखादी कोणतरी हे होतकरू व्यक्ती असेल जी खऱ्या अर्थानं हा व्यवसाय चांगला सांभाळू शकेल, जर त्या व्यक्तीला सुद्धा चार पैसे मिळतील, मला सुद्धा मी एवढं मोठं जी इन्व्हेस्टमेंट या ठिकाणी केली आहे ते इन्व्हेस्टमेंटमध्ये सुद्धा ती खराब होणार नाही, ती पडून राहणार नाही. कारण कसं आहे की आता 4-6 महिने झाले या गोष्टीला, जर आता अजून थोडे दिवस जर याच्यात गेले तर हे सगळं खराब होईल, मग ते खराब व्हायला नको म्हणून एखादा होतकरू व्यक्ती असेल कोणी, त्याला जर वाटत असेल की बाबा हो मी ह्या सगळ्या गोष्टी चालवू शकतो, मी हँडल करू शकतो, तर नक्की मी त्यासंग मीटिंग करेल आणि त्याच्याबरोबर मी आता यात सगळ्या ह्या व्यवसायातला सगळ्यात महत्त्वाचा पार्ट तो किचन. काय ते स्टोर रूमची चावी कुठे? स्टोर रूम उघडणं, स्टोर रूम उघडणं. आता आपण हा सगळं किचन आहे, किचनसुद्धा पाहू शकता की अतिशय प्रशस्त असा व्हेंटिलेशन त्याला पूर्णपणे सगळं काय आपण जो विचार केला आहे या ठिकाणी, जो काही वास्तुशास्त्रानुसार सगळ्या गोष्टी इथे केलेल्या आहेत. दोन दोन ह्या भट्ट्या आहेत आपल्याकडे, याच्या रोटी, तंदूर रोटीच्या ज्या भट्ट्या म्हणतो ह्या तंदूर रोटीच्या भट्ट्या आहेत आपल्याकडं. हे अशा प्रकारचे जे किचन काउंटर लागतात, मग आपण याच्यामध्ये व्हेज किचन काउंटरसुद्धा आपण सेपरेट ठेवला होता की तो तिकडच्या बाजूला होता, इथं मध्ये पार्टिशन टाकलं होतं. व्हेज काउंटर एका बाजूला, नॉनव्हेज काउंटर एका बाजूला होता. याच्यामध्ये ह्या तीन अशा इथं भट्ट्या होत्या. सगळं सामान म्हणजे कुठलीच वस्तू तुम्हाला काहीही म्हणजे काही आणायला लागणार नाही आहे.
म्हणजे आपण पाहू शकतो इथं एक सुद्धा गोष्ट कुठलीच ना तुम्हाला प्लेट्स आणायच्यात ना वाट्या आणायच्यात ना काय आणायच्या, सगळं जसंच्या तसं इथं सगळं लावून ठेवलेलं आहे. हे आपण पाहू शकतो किचनमध्ये ज्या गोष्टी लागतात त्या सुद्धा सगळ्या गोष्टी आपण इकडे स्टोअर करून ठेवलेल्या आहेत. हा इथं या ठिकाणी वॉश बेसिन आहे. की हे बेसिन आपलं पूर्णपणे हे किचनसाठी वापरात येतं. ही त्याची ट्रॉली आहे भांड्यांची, या बाजूला ही मोरी आहे. म्हणजे हा संपूर्ण प्रशस्त असा किचन पण केलेला आहे. त्याच्यामध्ये या सगळ्या गोष्टी ट्रॉलीसहित, म्हणजे कुठल्याही गोष्टीमध्ये मी कमी केलेलं नाही आहे. शिवाय इथं बॅक साईडला जर आपण जाऊन पाहू शकतो तर हा आतमधला याच्यामधला जो फ्रीज लागतो आपल्याला किचनमध्ये, हे किचनमधले फ्रीज आहेत. हा इथून बाहेर आल्यानंतर ना जर तुमच्या ज्यावेळेस मालाची गाडी येईल तुमच्याकडं, ती मालाची गाडी टेम्पो बिम्पो काय असेल तो इथं येऊ शकतो. आणि इथून डायरेक्ट किचनला एंट्री ठेवलेली आपण आतमध्ये या भागामध्ये तो टेम्पो लागणार आणि इथून आतमध्ये किचनमध्ये या सगळ्या गोष्टी बाहेरच्या बाजूला हे सगळं जो आपल्याला सिलेंडर लागतो ते सिलेंडर ठेवण्यासाठी सेपरेट जागा आहे. ते बाजूला ती ह्याची मोरीची टाकी वेगळी आहे, तिकडं तो कोळसा पण आणून ठेवलेला आहे सगळा. म्हणजे इथं असं कुठलीच गोष्ट, आणि वातावरण अतिशय चांगलं आहे. अगदी हाकेच्या अंतरावरती pune शहरापासून मला वाटतं की कात्रजपासून फक्त 20 मिनटं लागतात इथे यायला. कात्रजच्या चौकापासून आपण राजेशच्या चौकापासून निघालो की 20 मिनटात आपण इथे येतो. अतिशय चांगलं वातावरण आहे आणि मला वाटतं या सगळ्या गोष्टी जर व्यवस्थित हँडल करणारा जो चालवणारा खरंच जो होतकरू असेल, गरजवंत असेल की ज्याला खरंच व्यवसायाची गरज आहे, पण तो मराठी माणूस असेल किंवा इतर कुठल्याही समाजामधला असेल, की मराठीचा असावा असं काही नाही आहे, पण तो इतर समाजामधला असेल पण तो होतकरू असला पाहिजे की त्याला खरंच व्यवसायाची गरज आहे आणि त्याने जर इथं जीव लावून व्यवसाय केला तर तो व्यवसाय बसवू शकतो. अनेक लोक, 2-3 लोक येऊन गेले माझ्याकडे, परंतु मला त्यांच्या काही गोष्टी पटल्या नाही की मग रेंटचा जो काही विषय असेल तो रेंटचा विषय तुम्ही माझ्यासोबत फोनवरतून बोलू शकता किंवा मला वाटतं की मी कात्रजला असतो, माझा मुलगा असतो, माझा भाचा असतो प्रतीक, आम्ही आमचे नंबर्स याच्यामध्ये टाकलेले आहेत आमच्या कमेंट बॉक्समध्ये. पहिल्या सुरुवातीलाच आम्ही प्रोफाईलला ते ठेवलेत. तर मला वाटतं की ज्यांना कोणाला आवश्यकता असेल त्यांनी या ठिकाणी नक्कीच आम्हाला अप्रोच करावा, आम्हाला संपर्क करावा. आता मी थोडं मागच्या महिन्या 1.5-2 महिन्यापासून या सगळ्या गोष्टी माझ्या डोक्यात होत्या, परंतु निवडणुकीची थोडी गडबड चालू होती. आता काल परवा दिवशी थोडा रिलॅक्स झालं सगळे विषय, म्हणून म्हटलं की बाबा ह्या सगळ्या गोष्टी तयार आहेत. इथं कुठलाही विषय म्हणजे अगदी अगदी तुम्हाला काडीची पेटी घेऊन यायची आणि व्यवसाय चालू करायचा आहे. मी कुठल्याही विषयाचं वेगळं काही त्याच्यामध्ये भांडवल डिपॉझिट जे काय असेल ते आपण समोरासमोर बसून ठरवू शकतो. रेंट जे काय आहे ते आपण समोरासमोर बसून ठरवू शकतो. त्यामुळे मला वाटतं की या सगळ्या गोष्टीमध्ये इन्व्हेस्टमेंट झालेली आहे, परंतु ती इन्व्हेस्टमेंट चांगल्या पद्धतीने मार्गी लागली पाहिजे, होतकरू लोकांना त्याचा फायदा झाला पाहिजे, गरजवंताला. कारण आजकाल नोकऱ्या मिळवणं अवघड आहे. त्यामुळं जर एखादा चांगला, कधी कधी कसं असतं की एखाद्याकडे चांगलं स्किल असतं, त्याच्याकडे चांगला व्यवसाय करण्याची त्याची पात्रता असते, परंतु तो भांडवलाअभावी या सगळ्या गोष्टीमध्ये तो कमी पडतो. आणि मला वाटतं की नक्की अशा व्यक्तीची मला गरज आहे की जी व्यक्ती हे सगळं सांभाळू शकेल. त्यांनी जर व्यवस्थितरित्या या सगळ्या गोष्टी सांभाळल्या तर अगदी अगदी आम्हाला त्या संबंधित व्यक्तीला आमचा जो रिसॉर्ट आहे त्या रिसॉर्टच्या संदर्भात सुद्धा आम्ही बोलणी करू शकतो. आणि रिसॉर्टच्या बाबतीत अगदी हाकेच्या अंतरावरती समोरच इथे रिसॉर्ट आहे, त्या रिसॉर्टच्या संदर्भामध्ये सुद्धा आपण 1 एकरामधला रिसॉर्ट आहे त्याच्यावरती सुद्धा आपण या सगळ्या गोष्टी बोलू. एवढंच मी आजच्या या लाईव्हच्या निमित्ताने सांगतो. मी पुन्हा एकदा विनंती करेल की खरंच ज्याला गरज असेल, ज्याला वाटत असेल की मी एक चांगला व्यवसाय करू शकतो, व्यवसाय तर आम्ही पण चांगला केला इकडं, परंतु वेळेचा आमच्याकडे फार प्रॉब्लेम आहे, थोडी मॅनपॉवर कमी पडली आणि हा व्यवसाय असा आहे की इथं स्वतः मेल्याशिवाय स्वर्ग दिसत नाही असा इथला प्रकार आहे. त्यामुळं मला वाटतं की मी नेमका आमची जी घरातली लोकं आहेत नेमकी त्याच विषयामध्ये आम्ही कमी पडलो वेळ देण्यामध्ये, आणि आम्ही वेळ देण्यामध्ये कमी पडलो म्हणून थोडं या विषयाकडे दुर्लक्ष झालं. पण आता मला वाटतं की एखादी चांगली जबाबदार व्यक्ती जर असेल तर त्या जबाबदार व्यक्तीच्या माध्यमातून आम्ही हा व्यवसाय परत एकदा चांगल्या पद्धतीने आपण चालू करू शकतो. आणि नावारूपाला आलेला हा चांगला व्यवसाय होता. अगदी मेन मुख्य रस्त्यावरती आहे, मुख्य रस्त्यावरती असल्यामुळे आपण त्याच्यामध्ये चांगल्या प्रकारे इथं आतमध्ये दाखव. हो, या सगळ्या फुलांप्रमाणे भरलेला हा व्यवसाय असा चांगल्या प्रकारे पुढं नावारूपाला येऊ शकतो जर चांगल्या माणसाने याच्यामध्ये आम्हाला सपोर्ट केला, मदत केली तर आम्हाला पण, आम्ही पण चांगल्या माणसांच्या शोधामध्ये आहोत. जर खरंच चांगली माणसं मला या व्यवसायामध्ये मिळाली तर मला वाटतं की हे एवढं सगळं जे काही आम्ही केलं आहे याला सगळ्याला एक चांगल्या पद्धतीने सपोर्ट मिळू शकेल. आणि आम्ही नक्की याच्यामध्ये चांगल्या व्यक्तीचा, जी व्यक्ती ह्या व्यवसायामध्ये स्वतः नावारूपाला आलेली असेल, ज्याचा स्वतःचा व्यवसाय असेल चांगला, त्यांनी व्यवसाय केला. कारण आता बघितलं आपण कोरोना कालावधीनंतर ना बरीच लोकं व्यवसायात चांगली होती परंतु ती कर्जबाजारी झाली, जी या विषयामध्ये त्यांचं स्किल्ड असताना त्यांना त्या गोष्टी जमल्या नाहीत. तर मला वाटतं की या सगळ्या गोष्टी आपण व्यवस्थितरित्या पार पाडू शकतो, जबाबदारी घेऊ शकतो.
मला हे पूर्णपणे रेंटवरती द्यायचं आहे. त्यामुळं रेंटच्या संदर्भामध्ये जर कोणाला इंटरेस्ट असेल तर त्यांनी ह्या लाईव्हच्या पुढे आम्ही आमचे तिघांचे नंबर दिलेत. अगदी अगदी माझा नंबर सुरुवातीलाच माझा नंबर आहे. मलासुद्धा जर तुम्ही संपर्क केला तर मी कात्रजला असेल. तुम्ही माझ्या वेळेमध्ये या आणि आपण ह्या विषयाच्या संदर्भामध्ये बोलू. ठीक आहे, धन्यवाद. मी तुमची सर्वांची वाट पाहिन. या व्यवसायामध्ये मला मदत करण्यासाठी आपण सर्वांनी मदत करावी. धन्यवाद.